त्रिकोणी संख्येचा पाया सेकंदामध्ये कसं शोधणे? उदाहरणार्थ पहा, एखादी त्रिकोणी संख्या आहे 36. 36 या त्रिकोणी संख्येचा आपल्याला पाया शोधायचा आहे. तर त्याची ट्रिक्स लक्षात ठेवा. 36ची दुप्पट करा, किती येते? 72. 72पेक्षा लहान वर्गसंख्या आणि त्याचं वर्गमूळ, 72पेक्षा लहान वर्गसंख्या 64, त्याचं वर्गमूळ 8, म्हणजे 36 या त्रिकोणी संख्येचा पाया आहे 8. अगदी सेकंदामध्ये. समजा तुम्हाला एखादी दुसरी संख्या दिली, समजा दुसरी संख्या आपण 78 घेतली, तर याचा जर आपल्याला या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा असेल, त्रिकोणी संख्येचा पाया, तर 78ची दुप्पट करा. 8 दोन्ही 16ला 6 चाली 1, 7 दोन्ही 14, 1 15, 156. 156पेक्षा लहान वर्गसंख्या 144 आणि त्याचं वर्गमूळ येतं 12, म्हणून 78 त्रिकोणी संख्येचा पाया आहे 12.